नमस्कार, Lokshakti TV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण हे रघुवीर खेडकर तमाशातले गायक राजेश खोल्लम साहेब यांची मुलाखत घेणार आहोत. रघुवीर खेडकर तमाशामध्ये ते गायनाचे चांगल्या रीतीने काम करतात, भूमिका करतात आणि ते उत्कृष्ट असे गायक आहे. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, आपण एक गायक आहात रघुवीर खेडकर तमाशात गायक म्हणून तुमची जी ओळख आहे आणि स्पेसिफिक तुम्ही गाणं कुठे शिकले?
हो. हो. मुळात गाणं हे शिकलो त्याच्यापेक्षा गाण्याची आवड जास्त होती मला.
हम्म.
गाणं शिकलेलं वगैरे नाही, फक्त ऐकून जो चांगला ऐकतो तो चांगला गातो.
हम्म.
मग त्याच्यामुळे मी गायनाकडे वळलो.
हम्म. असं पण एकदम तुम्ही शास्त्रशुद्ध रीतीने गाणं गाता आणि एवढं सगळं तमाशाचा गाण्याचा ढाचा तुम्ही सांभाळता, एवढा सगळा कॉन्फिडन्स तुम्हाला आला कस काय म्हणजे?
हो, निश्चित. निश्चित कॉन्फिडन्स म्हणजे जो मनापासून कला सादर करतो, जो मनापासून आणि पब्लिकमध्ये म्हणजे पब्लिकला धरून जो कार्यक्रम करणे ते महत्वाचं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
आज मी तुमच्याशी जशा गप्पा मारतोय तसंच पब्लिकशी एक म्हणजे प्रेक्षकांशी नातं आहे माझं, त्याच्यामुळे ते एक सोपं होऊन गेलं.
हम्म. हम्म. तुम्ही
प्रेक्षकांचं आणि माझं नातं एकदम म्हणजे मित्रासारखं समजतो मी प्रेक्षकांना.
उत्कृष्ट रीतीने तुम्ही पब्लिक कंट्रोल करता, एक निवेदक म्हणून पण तुम्ही चांगल्या रीतीनं पब्लिकला हँडल करता आणि सगळं काही हे करता.
हो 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 हो.
कुठंतरी एक हे होत असेल ना तुम्हाला पब्लिक एवढं कंट्रोल करण्यासाठी एक ताकद वापरायला लागत असेल, एक विल्स पॉवर.
ताकदपेक्षा आहे ना की आपलं कलेवरचं त्या एक निष्ठा आणि प्रेम, आणि दुसरं म्हणजे मनापासनं जर आपण कुठली गोष्ट केली तर ती त्यांच्या रसिकांपर्यंत पोहोचते.
हम्म. बरोबर.
आणि रसिकांना कुठली स्पेशल किंवा ॲटिट्यूड चालत नाही कलावंताचा.
हम्म.
कलावंत कसा पाहिजे, त्यांच्यात मिसळणारा, अगदी त्यांना मित्र वाटावा, अशा पद्धतीने मी कार्यक्रम आणि गाणी सादर करत असतो.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे
सर, तुम्ही तमाशामध्ये काम करता, आज तमाशाचं परिस्थिती कशी आहे, स्थिती कशी वाटते तमाशा?
आजच्या सोशल मीडियात आणि जे माध्यम अगदी विकसित झालेले आहेत, प्रगत झालेले आहेत, त्या माध्यमाच्या काळात तमाशा ही आता सध्या तारेवरची कसरत करतोय. म्हणजे
तमाशा कलावंताची तारेवरची कसरत आहे, फड मालकांची तारेवरची कसरत आहे.
निश्चित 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 100% कसरत आहे.
हा.
कारण आपण हल्ली बघतो चांगले चांगले चित्रपटगृह सुद्धा आहेत की लोक आवर्जून पहिल्यांदा जायची चित्रपट बघायला सुद्धा, आज ती सुद्धा ओस पडायला लागलीत.
हम्म. हम्म.
कारण मीडिया एवढा झालाय, OTT platform, इंटरनेटवरती मोबाईलमध्ये हवं ते बघायला मिळतं.
हम्म.
पण आजही तमाशा ही कला तरली आहे. फक्त आता गावाकडच्या यात्रा आणि ज्या सुपाऱ्या असतात यात्रांच्या, आजही अजून तमाशाचा रसिक आहे की तमाशावर प्रेम करणार, त्याच्यामुळे तमाशा निश्चित तरलाय.
हम्म. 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 तरलेला आहे.
आणि आता तुमच्या माध्यमातून मी निश्चित प्रेक्षकांना सांगेल की तमाशा ही महाराष्ट्राची लोककला आहे, संस्कृती आहे.
हम्म.
वारी जशी आहे महाराष्ट्राची, पंढरीची वारी किंवा आध्यात्मिक वारी, तशी बारी ही सुद्धा तमाशाची बारी ही सुद्धा एक महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि ही संस्कृती टिकली पाहिजे यासाठी सर्वांना मी आवाहन करतो.
हम्म.
निश्चित तमाशा तमाशा बघायला येत जा. आणि खास करून आमच्या तरुण मित्रांची गरज आज तमाशासाठी आहे.
सर, तरुणांची कुठंतरी अपेक्षा बदलत चाललेली की आम्हाला ऑर्केस्ट्रा काय तमाशा पाहिजे?
तर तरुण मित्रांना नाही नाही, निश्चित निश्चित तरुणांची आवड आहे का.
हा.
कसं असतं, बदल ह्या काळाचाच एक भाग आहे, प्रवाह आहे. त्या प्रवासात निश्चित तमाशात सुद्धा आम्ही त्या प्रकारे म्हणजे आधुनिक तमाशा विकसित केलेला आहे.
हम्म.
प्रेक्षकांना जे हवं ते सुद्धा देतोय, पण जुना तमाशा जिवंत ठेवून देतोय.
हम्म, हम्म, बरोबर.
आजही तमाशात गणगवळण होते, वगनाट्य होतं आणि त्याच्याच बरोबर रसिकांना जे आवडतात ती गीतं, हल्लीची गाजलेली गीतं ती सुद्धा सादर करायला लागतात.
हम्म. ट्रेडिंग गीत तुम्ही देता.
ट्रेंडिंग गीतं. हो हो.
एक सांगा की तुम्ही तमाशामध्ये जे कामाची सुरुवात केली, याआधी कुठल्या तमाशात काम केलं का?
नाही नाही, तमाशात कामच केलं नाही पहिल्यांदा. पहिले सुरुवात ह्याच तमाशात आणि आता पण ह्याच तमाशात, कारण खेडकर आमचा परिवार आहे, रघुभाऊ मेवणे आहेत, त्यांची बहीण माझी मिसेस आहे.
हा, रघुवीर खेडकर ह्या तमाशात. हम्म, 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 हम्म,
पहिल्या पेंटिंगमुळं आता फ्लेक्स आले.
हम्म,
पहिल्यांदा आम्ही पेंटिंग करायचो, म्हणजे वडिलोपार्जित कला.
हम्म. हा.
तमाशाचं सगळं संपूर्ण नेपथ्य, असा एकही फडकी नाही की ज्याचं काम आम्ही केलं नाही पेंटिंगचं.
हम्म, हम्म,
वडिलांपासून ते सांभाळता सांभाळता इकडे माझा संपर्क झाला आणि मग मी तमाशात आलो.
तमाशातच तुम्ही हे केलं. तमाशात तुम्हाला आता एकदम सेटल वाटतो?
हो हो, निश्चित निश्चित.
सेटल. एक
स्थिर स्थावर झालेलो एक कलावंत म्हणून आज तमाशात.
हा, म्हणजे तुम्ही याच्या आधी कुठल्या तमाशात काम नाही केलं किंवा फक्त केलं तर फक्त याच्यात रघुवीर खेडकर?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही. पेंटिंगचं काम सगळ्या तमाशांचं केलं, पण सुरुवात इथेच.
हा. गायकाचं काम कुठल्या तमाशात तुम्ही केलं नाही?
कुठेच नाही, कधीच नाही, फक्त इथेच रघुवीर खेड, सुरुवात इथेच.
पण केलं तर फक्त रघुवीर खेडकर मध्ये केलं. कारण मी अनेक कलावंत पाहतो ना, ते वेगवेगळ्या तमाशात आम्हाला दिसतात, परंतु हा एक तुमचा परिवार आहे, घरचा तमाशा म्हणून तुम्ही या तमाशामध्ये काम करताय.
नाही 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 नाही, काय नाही, घरचा आहे, घरचा घरचा आहे. हो
सर, बदल होत चाललेला आहे, तुम्ही म्हणता प्रेक्षकांची मागणी काळानुरूप बदलाय, पण तमाशा पण एक बदलत चाललेला आहे.
हो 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 हो.
रघुवीर खेडकर साहेब माग बोलले की जशी मागणी तशी पुरवणी आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
पुरवणी, हो बरोबर, निश्चित निश्चित.
एकंदरीत तमाशाला जे काही मानधन भेटलं जातं गावाकडून ते योग्य वाटतं का तुम्हाला की?
हो, निश्चित या काळात योग्यच आहे.
हा.
तमाशात जे आता मानधन आहे ते योग्य आहे, कारण तमाशात हल्ली कसं झालंय, कलावंतांचे पगार खूप वाढलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्या हिशोबात मिळालं तर म्हणजे तमाशाचं भागतंय आता.
हम्म. नाही, पण एवढं 50-60.
पण कुठे कुठल्या कार्यक्रमात की हे जे गावाकडचे ओपन आहेत ह्या कार्यक्रमात भागतं.
हा. हम्म. हम्म.
आता तिकिटावरती हवे तसे रसिक येत नाही. पहिल्यांदा तिकिटावरती चालायचा तो बंद होत चाललाय.
बरोबर. हम्म. बंद झालं. परंतु एवढं तुमच्याकडं कलावंत आहे, बिगारी आहे, कामगार आहे, जवळजवळ नाही म्हटलं तर 100 एक लोकांचा तर संच असून एवढं सगळं ऍडजस्टमेंट होतं का सर?
हो, निश्चित निश्चित. होतो होतो. हे म्हणजे पूर्वापार चालत आलेला एक व्यवसाय आपण म्हणतो त्या हिशोबात.
म्हणजे हा. हम्म, हम्म.
तरी पण कामगार जे ह्या क्षेत्रात हवे ते आता महाराष्ट्रातले कामगार नाहीतच.
हम्म. हम्म.
आमच्याकडे युपीची मुलं आहेत, 30-40 मुलं आहेत युपीचे.
हम्म. बरोबर.
युपीवरनं कामगार आणावे लागतात. आणि नाही नाही, तर पहिल्यांदा होते, पहिल्यांदा आदिवासी होते, बुलढाणाकडचे खानदेशातली मुलं होती.
महाराष्ट्रातले तरुण काम करतेच नाही म्हणायचं ना. हम्म, हम्म. हम्म.
पण आता ते गुजरातकडे वगैरे जातात सगळे, सगळे जॉब करतात किंवा काय.
सगळे जॉब करतात प्रायव्हेट कंपनी.
आता महाराष्ट्रातले बिगारी मिळणं कठीण आहे, पण युपीचे जे आहेत मुलं त्यांच्यावरती आता हे चालू आहे.
सर, एक युट्यूबचा जमाना आलाय, युट्यूब वेब सिरीज तयार होत चाललेलं आहे, त्यांना कुठं संधी भेटते, याच्यामुळे तमाशाकडे दुर्लक्ष होतंय का असं वाटतं का आपल्याला?
हो हो हो. नाही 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 नाही, असं नाही. युट्यूबचं तमाशाकडे दुर्लक्ष तुम्ही म्हटले तर तसं पाहिलं तर हल्ली मग चित्रपटही चालत नाहीत. मी मगाशी म्हटलं थिएटरमध्ये आवर्जून जो आपण जायचो सगळ्या कुटुंबाला, तर एखादा चित्रपट असतो की त्याला जातात लोक चला आवर्जून, म्हणजे तो एक परिणाम आहे.
बरोबर.
मीडियाचा परिणाम निश्चित आहे, युट्यूबचा परिणाम 100% आहे याच्यावर.
पण तुम्हाला कलावंत भरपूर भरमसाठ भेटतात म्हणायचं, कलावंतांची काही कमी नाही भेटत.
नाही नाही, कलावंत भरमसाठ भेटतात असं नाही, तमाशातले कलावंत थोडे राहिले.
कमी होत चाललेत.
नृत्यांगना मिळणं सुद्धा कठीण झाले हल्लीच्या काळात.
हा हा हो.
हो, पगार जास्त खूप, 2-2 2,500-2,500 रुपये पगार आहे त्यांना. अशा नृत्यांगना, जी नृत्यांगना 500 किंवा 700 रुपयाची होती ती आता 2000 वरती गेली.
हा, नाईट एका कनाला.
हा फरक आहे.
मग कार्यक्रम होऊ नाही तर ना हो, पण त्यांचा डेली 2-2.5 नंतर ना
नाही नाही, कार्यक्रम झाल्यानंतरच नाईट बेस वरती आता येतात, पगारी येत नाही कोणी, नाईट वरती कलावंत येतात.
पगार येत नाही. नाईट असेल तर 2-2.5 हजार ते घेतात.
निश्चित निश्चित. आता ही कला जर टिकायची असेल तर फक्त आम्हाला रसिकांची साथ पाहिजे. रसिकांनी तमाशावरती प्रेम करावं, तमाशा निश्चित बघावा, आवर्जून गावगावच्या यात्रेला बोलवावं तमाशा. हीच विनंती तुमच्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी रसिकांना करेन.
धन्यवाद. तर हे होते गायक राजेश खोल्लम साहेब की ज्यांनी सांगितले की रसिकच तमाशा जगू शकतो. रसिक मायबापांनी आजपर्यंत जे प्रेम केलं तमाशा ते भविष्यात अजून पण प्रेम करावं आणि खेडोगावापर्यंत ग्रामीण संस्कृतीमधली जी लोककला आहे तमाशा ही जोपासावी.
निश्चित
जरी तमाशात जर बदल होत चालले पण तुमची मागणी हे नक्कीच ते मान्य करतील. तुम्ही म्हटले वन्स मोर, ते वन्स मोर पण घेतील. तुम्ही सांगितलं गाणं ट्रेडिंगचं गाणं घ्या.
निश्चित निश्चित. कलावंत हा रसिकांसाठीच जगतो जीवन आणि रसिकांसाठीच जगणार आहे.
हा,
फक्त रसिकांनी सुद्धा कलावंतांवरती प्रेम करावं हीच विनंती.
नक्कीच अशा रीतीनं रसिकांनी कलेवर प्रेम करावं. हे होते राजेश खोल्लम साहेब, रघुवीर खेडकर तमाशातले गायक. धन्यवाद सर.
धन्यवाद.
रघुवीरचा मानाचा मुजरा. तब्बल एक वर्षानंतर तुमच्या पवित्र चरणाच्या सेवेची संधी या सरस्वती मातेच्या आशीर्वादाने माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या पदरी पडते, हे मी माझं परम भाग्य समजतो आणि अशुभ प्रसंगी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपला हा आजचा कार्यक्रम आनंदात व्हावा यासाठी तुमच्या समोर पाचारण करीत आहोत कंपनीचा हुरहुरणारी कलाकार, तुम्हाला खेळवत ठेवणारा कलेचा बादशाह राज खोल्लम.
नमस्कार, राम राम, सुस्वागतम. प्रथमतः चोंभूत आणि पंचक्रोशीतील सर्व रसिक मायबाप आणि माता बहिणींच्या चरणी आम्हा कलावंतांचा हा मानाचा मुजरा. काळजी करू नका मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल कार्यक्रमाचा निवेदक समोर आला, आता याची बडबड आपल्याला हा किती वेळ ऐकवणार, असं अजिबात होणार नाही. नो बकवास, फक्त मनोरंजन खास. सुरुवात होणार आहे तुम्हा सर्वांच्या आवडीच्या रंगारंग गीतांच्या रंगारंग रंगबाजीला. आणि आता सादर करीत आहोत पहिलं सुपरहिट गीत. चित्रपट आहे बॉलिवूडचे सुपरस्टार किंग खान शाहरुख खान आणि दिव्या भारती यांचा गाजलेला चित्रपट दिवाना. गीतासाठी आवाज अमृता आणि राज यांचा. आणि हा पहिला धमाकेदार नजराणा तुम्हा सर्वांसाठी घेऊन येतात ज्यांना सर्वजण तमाशा सृष्टीतील सुपरस्टार म्हणतात, असे तुम्हा सर्वांचे आवडते कलाकार कलाभूषण मास्टर वीरजी खेडकर आणि त्यांची साथ देणारा आपल्या सर्वांच्या नजरा जिची आतुरतेने वाट पाहताय तीच शेरो शायरीची क्वीन, अदाकारीची राणी, सिने तारका मंदा राणी.